नमस्कार. महाराष्ट्रामध्ये आपल्या एक म्हण प्रचलित आहे, ती म्हणजे इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. पण आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे? कुठे दूध हे कमी भाव मिळाल्यामुळे फेकलं जातं, तर कुठे टोमॅटो हे रस्त्यावर फेकले जातात. ही परिस्थिती आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर जर आली असेल तर येणाऱ्या काळामध्ये ही परिस्थिती किती भयानक होऊ शकते याचा आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा. आणि याच प्रश्नांवर आज चर्चा करण्यासाठी आपल्या बरोबर आहेत Bhushan Deshmukh सर. सर नमस्कार. सर, गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये जवळपास दोन हजार सातशे तीन शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि ही आकडेवारी भारतामध्ये सर्वाधिक आहे. याची सुरुवात आपण करताना याचं कारण शोधू आपण की याचं कारण काय आहे.
अ, ही जो आत्महत्यांचा प्रकार आहे हा जुन्या काळी नव्हता. जुन्या काळी भूक बळी असत की अन्न नसे, त्या अन्नानं दशाहून लोकं मरत. आता इंटरेस्टिंगली अन्न उपलब्ध आहे, बऱ्यापैकी पोचतं पण आहे, पण इतर काही कारणांनी जसं प्रामुख्याने कर्जबाजारीपणा असणे, नापिकी असणे, या सगळ्या कारणांनी आत्महत्या वाढलेल्या आहेत. हे थोडं गंभीर प्रकार आहे. आणि मग या आत्महत्या रिसेंटली जरी वाढल्या असल्या तरी गेले काही काळ हे नापिकीचं काही प्रकरण हे जे आहे, सावकारी, हा ब्रिटिश काळापासून मिळालेला वारसा आहे असं म्हणता येईल.
सर सर महाराष्ट्र आपण म्हणतो की एकतर पुरोगामी राज्य आहे. जर भारतातील इतर राज्यांचा आपण आपण तुलना केली तर महाराष्ट्रातील जीडीपी हा सर्वाधिक आहे, महाराष्ट्रातील सेवा क्षेत्र हे चांगल्या प्रमाणात आहे, तरी देखील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर ही वेळ का आली?
अ, काय होतं की हे चित्र थोडंसं असं आहे की काही क्षेत्र खूप पुढे निघून गेले. जसं महाराष्ट्रामध्ये उद्योग आणि सेवा क्षेत्र हे बऱ्यापैकी विकसित आहे. उद्योग क्षेत्रामध्ये महाराष्ट्र देशामध्ये आघाडीवरच राज्य आहे आणि सेवा क्षेत्रातही आघाडीवरच राज्य आहे. त्यामुळे मग या दोन क्षेत्रातले लोक जे साधारणतः एक पन्नास टक्के पकडू आपण, त्यांच्याकडे जवळजवळ नव्वद टक्के महाराष्ट्राचा जीडीपी जमवतो आणि उरले जे चाळीस पन्नास टक्के जे शेत शेतीमध्ये येतं ते हार्डली दहा टक्के जीडीपी महाराष्ट्राचा कॉन्ट्रीब्यूट करतात. आणि त्यामुळे खूप विषमतेची दरी आहे. त्यामुळे एक वेळ महाराष्ट्र समृद्ध वाटतो, पण आपण हे दोघं जर वजा केले तर मात्र महाराष्ट्राची स्थिती काही चांगली नाहीच आहे.
सर, आपण असंही म्हणू शकतो का की महाराष्ट्रामध्ये आज जवळपास पन्नास ते पंचावन्न टक्के लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे, पण त्याचा जर आपण सकल उत्पन्नामध्ये जर आपण हिस्सा पाहिला तर तो जवळपास दहा टक्के आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ही दरी इथूनच सुरुवात होते का या दरीची?
अ, त्या दरीमुळेच तर समस्या वाढतायत की एक वेळ सगळेच गरीब असते तर कदाचित एवढ्या आत्महत्या झाल्या पण नसत्या. त्या आत्महत्या होण्यामागे थोडं मानसिक प्रकार पण आहे की थोडंसं त्यांना सायकोलॉजिकली असं वाटतं की आपले काही भाऊबंध पुढे निघून गेले आणि आपण मात्र त्या प्रवाहात मागे पडलो, असं पण मला वाटतं की तो पण एक मुद्दा आहे. सगळेच गरीब असते तर एक वेळ नसतं आलं. त्यामुळे मग ही वाढती विषमता हे एक घटक आहेच.
पण आपण ह्या आर्थिक विषमतामध्ये जर आपण महाराष्ट्राच्या भूगोलाचा विचार केला तर विदर्भ आहे, मराठवाडा आहे, सर्वाधिक मराठवाड्यामध्येच आत्महत्या झालेल्या आहेत.
बरोबर आहे.
मग ही विषमता आपल्याला पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, त्या प्रमाणात उत्तर महाराष्ट्र असेल तर इथं दिसत नाही का? कारण की आत्महत्यांचं प्रमाण या भागांमध्ये कमी आहे. जर आपण तुलना केली विदर्भ आणि मराठवाड्याची तर त्या विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये हे प्रमाण जास्त आहे, तर असं का?
अ, थोडंसं याचं उत्तर असं आहे की कोकणाचं काय झालंय की कोकणाला मुंबईचा आधार आहे. कोकणातल्या प्रत्येक घरातला एक व्यक्ती मुंबईमध्ये राहत आला आहे. आता कुठेतरी कुटुंबाच्या कुटुंब शिफ्ट झाली आहेत आणि मुंबई इथं लक्ष्मीचंच शहर आहे आणि त्या त्यातनं काही प्रमाणामध्ये लक्ष्मी वळते आणि त्यामुळे काही प्रमाणात स्थिरता कोकणाला त्यातनं मिळालेली आहे. आणि पश्चिम महाराष्ट्राचं काय झालं की सहकार चळवळीचा प्रभाव असल्यामुळे सहकारात्मक समृद्धी ही कल्पना पश्चिम महाराष्ट्राने अगदी लावून धरली आणि त्यातनं त्याने एकीकडे समृद्धी आणली, राजकीय नेतृत्व उभं केलं, राजकारणावर मोठा पगडा बोला, त्यातनं पुन्हा रिसोर्सेस निधी आणला, असं सगळं एकात एक एकात एक करून प्रगतीची पावलं त्यांनी टाकली. हे सगळं दोन्ही त्या प्रमाणामध्ये मराठवाड्यात आणि विदर्भामध्ये झालेलं नाहीये. एक तर मुंबईसारखं कोणतंही एक असं मोठं केंद्र नाहीये आर्थिक लोकांकडे, आणि दुसरं म्हणजे सहकार चळवळ जी आहे ती रुजू शकली रुजू शकली नाही. मराठवाड्यामध्ये तर सरंजामी समाज आहे बराचसा, जो निजामाच्या हाताखाली दीडशे वर्ष होता आणि त्यामुळे तो बराचसा मागेच आहे. जवळजवळ शंभर वर्ष इतरांपेक्षा मागे असलेला समाज आहे सामाजिकदृष्ट्या, हुंडाबळी असतो की इतर कुठल्या गोष्टी असतात. आणि विदर्भामध्येही थोडंसं मागासलेपण आहेच, विशेषतः सामाजिक संघटन जे आहे तितकंसं चांगल्या प्रकारे निर्माण झालेलं नाहीये आणि या सगळ्या कारणांनी मग हे होत आहे.
सर, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळीचा उल्लेख केला.
बरोबर आहे,
पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे वैशिष्ट्यच आहे की सहकार चळवळीतून नेते उदयास आलेले आहेत आणि ह्या नेत्यांनी त्याच सहकारी कारखाने असतील किंवा बँक असतील तर याचा ताबा मिळवलेला आहे.
बरोबर आहे,
ते एक प्रकारचं नेक्सस बनणं म्हणजे सुरू झालेलं आहे.
बरोबर आहे.
तर याचाच फायदा काही पिकांना होतो का? जसं की आपण पीक घेतलं ऊस, तर ऊसापासून साखर बनते आणि साखर कारखाने आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त आहेत आणि तिथूनच नेते पण उदयाला आलेले आहेत.
एक
मग आपण असं म्हणू शकतो का की सरकारचं किंवा या नेते मंडळींचं लक्ष जे आहे ते फक्त ऊस या पिकावर आहे आणि इतर पिकांवर नाहीये?
साखरेचे खाणार त्याला देव देणार अशी आपल्याकडे म्हणच आहे. तर साखर का वाढते, ऊस का वाढतोय, तर त्याला एफ आर पी नावाची किंमत आहे, फेअर अँड रेम्युनरेटिव्ह प्राइस. इतर पिकांना फार तर एम एस पी आहे, जी सुद्धा महाराष्ट्रात दिली जात नाही असा आरोप आहे. मुळातच एम एस पी फक्त भारतातल्या सहा टक्के शेतकऱ्यांना फायदा मिळतो, तर महाराष्ट्रातले शेतकरी नसल्यातच जमायचं. पण एफ आर पीचं तसं नाही आहे. एफ आर पी साखर कारखानाच देतो थेट, तसं द्यायचं बंधन त्यांच्याकडे घातलेलं आहे, ते त्यांना देता यावं म्हणून सरकार त्यांना अनुदान पण देतं वरनं, ज्याचं त्यांना ते देणं शक्य होतं. भले ते हप्ते हप्त्याने देतात पण देतात पूर्ण पैसे. आणि त्यामुळे मग शेतकऱ्याच्या स्वप्नामध्ये पण ऊस येतो. त्याला असं वाटतं की आपण ऊसाचं पीक घ्यावं, मग बाकी त्याची पर्यावरणीय का ऱ्हास होतो किंवा पाण्याचा बेनुसार वापर होतो वगैरे वगैरे, त्या सगळ्या गोष्टी त्याला काही देणं घेणं नसतं. कारण त्याला असं वाटलं की त्या एकाच पिकामध्ये पैसा आहे, बाकी कुठल्याच पिकाची कुठे हमी दिलेली त्या अर्थाने नाही.
पण सर, याचंच आपण एक जर उदाहरण पाहिलं तर ऊस हे पीक ज्या ठिकाणी पाणी जास्त आहे तिथं घेतलं तर चालणार आहे.
बरोबर आहे.
पण हे पीक जवळपास मराठवाड्यामध्ये काही प्रमाणामध्ये पूर्वीच्या काळी सगळीकडे घेतलं जात होतं. मग ही चूक
नाही, अजूनही घेतलाच ना. आता येऊन अंतरवाली सराटी हे जे जरांगे पाटलांचं आंदोलनाचं गाव आहे, त्या गावात ऊस घेतला होता.
मराठवाड्यात ऊस घेतात किंवा सोलापूर हा सुद्धा दुष्काळी जिल्हा आहे, तिथे सुद्धा सर्वात जास्त प्रमाणात ऊस घेतला जातो. अहमदनगर, अहिल्यानगर हा पण स-, दुष्काळी जिल्हा असूनही तिथेही ऊस घेतला जातो. त्यामुळे हा एक ऊस कुठे घेता येईल महाराष्ट्रात, तर पाऊसमानानुसार बघितलं तर फक्त रत्नागिरी आणि कोल्हापूर या दोनच जिल्ह्यांमध्ये ऊस घेता येईल. त्यातल्या रत्नागिरीतली जमीन ही काही ऊसासाठी चांगली नाहीये, तर राहिला फक्त कोल्हापूर. त्या खरं तर फक्त कोल्हापूरने ऊस घ्यावा, पण तसं न होता पूर्ण महाराष्ट्रात वेगळ्या ठिकाणी हल्ली ऊस घेतला जातोय. हे सगळं किमतीमुळे होतंय.
तर हे जर ऊसाबाबतीत असेल तर इतर पिकांचे जे काही भाव आहेत ते कसे वाढवता येईल किंवा त्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो?
दोन पद्धतीने. एक तर हे ऊसाचं महत्त्व थोडं कमी केलं पाहिजे. मग मग ऊस जास्त होतो आता की गरजेपेक्षा जास्त साखर बनते. साखर हे साडेसाडे पडून आहेत, त्या साखरेच्या किमती पडत आहेत. त्यात काय झालं की साखर खाऊन खाऊन भारत आता डायबिटीस कॅपिटल बनली आहे जगाची. सर्वात जास्त मधुमेह जगात भारतामध्ये आहे, त्यातनं आरोग्याच्या समस्या सुद्धा वाढत आहेत. बरं, एवढ्या सगळं ऊस करणार काय म्हणून मग आता इथेनॉल निर्मिती करून इथेनॉलचं ब्लेंडिंग पेट्रोलमध्ये करायचं. मग हे सगळं करून आपण काय करतो की म्हणतो की पर्यावरणवादी आहोत. त्याच्याऐवजी आपण जर अपारंपरिक ऊर्जा घेतली, अक्षय ऊर्जा, तर ती चांगली पडेल ना. पेट्रोलमध्ये ब्लेंडिंग करण्यापेक्षा तर ती चांगली आहे. पण आता हे का ब्लेंडिंग करायचं, कारण आमच्याकडे इथेनॉल उपलब्ध आहे. इथेनॉल का उपलब्ध आहे? कारण आमच्याकडे ऊस आहे आणि त्या ऊसाला सुद्धा आपण किमती कशा तर म्हणजे अनुदानात देऊन तग तगवलंय. तर हे सगळं कमी करून काही प्रमाणात तो पैसा इतर पिकांकडे वळवला पाहिजे. एफ आर पीच दिला पाहिजे सगळ्या पिकांना करता. समजा एकाला द्यायचं तर एफ आर पी नाही तर त्यांना एम एस पी तरी दिला पाहिजे. सध्या शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की एम एस पीचा कुठलाही कायदा नसल्याने, फक्त स्कीम असल्याने सरकार आपल्या मनानुसार तो देतो किंवा देत नाही. काही ठिकाणी केंद्र उघडतो खरेदीची, काही ठिकाणी उघडत नाही, कधीही बंद करतो. हे का? तर स्कीम आहे ना, काही हक्काने मागता येत नाही. तर सर शेतकऱ्यांची मागणी हे लावून धरली त्यांनी की एम एस पीचा कायदा करा, पण सरकार का त्यासाठी तयार होत नाहीये. त्यामुळे कायदा करू न करू, निदान एम एस पी पोचेल, योग्य दरात असेल आणि ते पोचेल याची काळजी घेतली पाहिजे.
तर यासाठी मागच्या चार वर्षामध्ये शेतकऱ्यांनी दिल्लीच्या सीमेवर जवळपास दोन वेळेस आंदोलन केलेली आहेत आणि ही आंदोलनं काही दहा बारा दिवसांची नव्हती, ही जवळपास तीन महिने सहा महिने अशी चालणारी आंदोलनं होती.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
मग यामध्ये त्यांची एक प्रमुख मागणी होती ती म्हणजे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार त्यांना हमीभाव हवा आहे, एम एस पी हवा आहे.
बरोबर आहे.
मग जर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार जर आपण एम एस पी देतोय तर आत्ताच्या एम एस पी मध्ये आणि स्वामीनाथन यांच्या शिफारसींच्या एम एस पी मध्ये काय फरक राहील, किती टक्क्याने ती एम एस पी वाढू शकते?
स्वामीनाथन समितीने काय सांगितलं की शेतकऱ्याचं उत्पादन खर्च पूर्णपणे पकडा आणि त्याच्या अधिक पन्नास टक्के नफा पकडून तेवढं एम एस पी द्या. मग तर त्यांचा जो फॉर्म्युला होता तो कुठला होता, तो सी टू नावाचा होता. सध्या सरकार पन्नास टक्के देतं आहे जास्तीची किंमत, पण ती A two plus F L नावाच्या फॉर्म्युला देते. मग ए टू मध्ये काय येतं, ते ए टू मध्ये सगळं इनपुट कॉस्ट जो आहे, ज्याच्यामध्ये बियाणं आहे किंवा मग खते आहेत किंवा मग मजूर आहेत आणि त्याच्या कुटुंबाचं रेम्युनरेशन, शेतकरी आणि त्याचं कुटुंब, तेही त्याच्यामध्ये घेतलंय. पण काय घेतलं नाही हे बघायला पाहिजे ए टू प्लस एफ एल मध्ये. तर काय घेतलं नाही तर जमिनीचं भाडं घेतलं नाहीये.
की असं अझ्युम केलं की शेतकरी स्वतःची जमीन आहे, त्याचं भाडं पकडायची गरज नाही. आता हेच आपण कॉर्पोरेटच्या गोष्टीमध्ये बघितलं तर समजा मुकेश अंबानी आपली कार जर रिलायन्सला वापरायला दिली तर त्याचं भाडं ते लावतात का? तर उत्तर आहे की हो, ते लावतात. का तर जरी ते रिलायन्सला दिली तरी रिलायन्स ही वेगळी कंपनी आहे आणि ते सुद्धा वेगळे आहेत. त्यांची कार तर रिलायन्सला दिली, तसं शेतकऱ्याने आपली जमीन दिली तर त्याचं भाडंही पकडलं पाहिजे ना. त्याला ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट आहे, त्याने तेच शेत जमीन दुसऱ्या कोणाला भाड्याने दिली तर त्याला भाडं मिळू शकलं असतं की. किंवा दुसरं म्हणजे त्यांची उपकरणं, ट्रॅक्टर आणि इतर, मग ते अजून करतं सरकार की त्याची स्वतःची याद वापरतो, त्यात काय चुकीचं आहे? पुन्हा तोच मुद्दा की ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट आहे ना, ते तर दुसरीकडे भाड्याने आणली तर भाडं द्यावं लागतंच की. त्यामुळे सरकार पूर्णपणे खर्च पकडत नाही या शेतकऱ्यांचा मेन मुद्दा आहे. की स्वामीनाथन कमिटीने सी टू प्लस पन्नास टक्के सांगितलं होतं, सरकार A two plus F L plus पन्नास टक्के जो आहे तो घेतोय. तर सरकार वारंवार दावा करतं की आम्ही ठरल्याप्रमाणे पन्नास टक्के देतो आहोत, पण ते पन्नास टक्के कुठल्या याच्यावर आहे, बेसवर? आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा दावा आहे की साधारणतः एक सव्वीस ते तीस टक्के एवढं नुकसान त्यांचं किमतीमध्ये होत आहे. मग तेवढं त्यांना एक प्रकार देशाला सबसिडी द्यावी लागते आहे की जी किंमत त्यांना मिळायला पाहिजे ती न मिळून, तरी त्याला नि निगेटिव्ह सबसिडी म्हणतात. निगेटिव्ह सबसिडी म्हणजे काय, तर सरकार शेतकऱ्यांना कुठलंच अनुदान देत नाहीये, उलट शेतकरी सरकारला एक प्रकारे कमी कमी किमतीला माल विकून अनुदान देतोय. असे ते निगेटिव्ह सबसिडी नावाचा प्रकार तो आहे असं दिसून येतं. आणि त्यामुळे मग शेतकऱ्याचं काय होतंय की जर एम एस पीच कमी राहिला तर तो बेंचमार्क प्राइस आहे आणि त्यामुळे बाजारातल्या किमती कमी राहतात. एम एस पीच कमी तर बाजारातल्या किमतीही कमी. प्रत्यक्षात सहा टक्के शेतकरी एम एस पीवर विकत असले जरी असले सरकारला धान्य, तरी त्या एम एस पीच्या किमतीवरच बाजारातल्या किमती ठरतात. त्यामुळे जर एम एस पीच कमी लावली तर आपोआप बाजारातल्या किमती पण कमी लागतात. असं हे सगळंच म्हणजे खालच्या दिशेने जात आहे.
तर तुम्ही आता असा उल्लेख केला की जवळपास भारतातील सहा टक्के शेतकऱ्यांनाच फक्त एम एस पीचा लाभ होतो.
बरोबर आहे,
त्यामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची संख्या किती असावी? कारण की जेव्हा दिल्लीच्या सीमेवर आंदोलन करण्यात आली होती त्या शेतकऱ्यांमध्ये महाराष्ट्र म्हणा किंवा दक्षिणेकडील जी राज्य आहेत त्यातील शेतकऱ्यांचा जास्त सहभाग दिसला नाही.
बरोबर आहे.
मग इथे महाराष्ट्र आणि खाली दक्षिणेतील जे काही शेतकरी आहेत तर ते एम एस पीचा लाभ घेतात की नाही घेत?
हरियाणा पंजाबमध्ये काय झालं आहे की तिथे हरित क्रांतीचं जे विशिष्ट सेटअप केला त्याच्यामध्ये ही महत्वाची कल्पना ठेवली की एम एस पीचा आधार पक्का आणि नीटपणे दिला. तिथे काय होतंय की इव्हन ज्या लोकल मंडी असतात, ज्याला एपीएमसी म्हणतो आपण, तिथे सुद्धा एम एस पी दिलं जातं, फक्त सरकारी खरेदी केंद्रावर नाही. त्यामुळे शेतकरी घरातनं बाहेर पडला, शेतातनं बाहेर पडला की जे पहिले केंद्र असेल, मग ते स्थानिक मंडी असेल किंवा मग सरकारी खरेदी केंद्र असेल, तिथे त्याला एम एस पी मिळून जातो. आपल्याकडे एपीएमसी भरपूर आहेत, तीनशे M S P A P M C आहेत महाराष्ट्रामध्ये, पण तिथे एम एस पी मिळत नाही, तो फक्त सरकारच्या खरेदी केंद्रावरच मिळतो. पण सरकारचे खरेदी केंद्रच मुळात कमी येतं, तिथे बऱ्याच वेळा ते ते घेणारे उपलब्ध नसतात, त्यांचे पुन्हा वेगळ्या प्रकारचे दर्जा दर्जाचे निकष असतात, ते पूर्ण झाले नाही तर ते देत घेत नाहीत. आणि त्यामुळे तितकासा फायदा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मिळत नाहीये जितका तो मिळायला पाहिजे होता. आणि तो आधार नसल्यामुळे मग काय होतंय की काय पुरावा आहे की एम एस पीचा फायदा होत नाही, याचा पुरावा अगदी सोपा आहे की बाजार किमती एम एस पी पेक्षाही खालती जातात.
आता खरं तर जर एम एस पी असेल तर तत्वतः बाजार किमती त्याहून खालती जाणारच नाहीत, पण त्या खालती पडतात, याचा अर्थ एम एस पीचा आधार शेतकऱ्यांना मिळत नाहीये, हा त्याचा अर्थ होतोय. आणि मग ते उत्तरेतल्या आंदोलनामध्ये त्यांना एम एस पीचं महत्व पूर्ण कळलंय, त्यांची पूर्ण शेतीवर डिपेंड पण आहे. इथे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला असे एम एस पी कधी मिळतच नव्हती, तर त्याचं तसं महत्व त्याला वाटत नाही. ज्याने कधी गुलाबजाम खाल्लंच नाहीये तो कधी ते मिसच करत नाही, कारण मिस करण्याने खाल्लं तर पाहिजे.
केंद्र सरकारने जे तीन कायदे आणले होते शेतीविषयक, तर त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग हा कायदा सुद्धा होता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आपण समजा महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जर आपण हे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग जर आपण लागू केलं, जे अजूनही आताही आहे, पण समजा त्या कायद्यानुसार जर आपण लागू केलं तर कितपत शेतकऱ्याला फायदा होऊ शकतो?
उत्तर भारतातले शेतकरी मोठ्या प्रमाणावर ऑलरेडी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतायत. मोठ्या मोठ्या कंपन्या जसं लेज, बालाजी, हे सगळे लोक ना वेफर्स करायचे किंवा काही तयार करायचं तर त्यांना कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच करावं लागतं, कारण कॉर्पोरेट फार्मिंग भारतात आपण अलाउड केलेलं नाही, कंपन्यांना आपण फार्मिंग करू देत नाही. मग त्यांना दुसरा असता तो कॉर्पोरेट कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग, जे शेतकऱ्याला विशिष्ट किंमत देतात आणि त्याला एक विशिष्ट माल सांगतात असं तयार कर आणि तसंच उत्पादन करून त्यांना देतो. महाराष्ट्रातही ते केलं पाहिजे, त्यातनं काही प्रमाणात उत्पादन उत्पन्न वाढेल, पण त्यासाठी शेतीचा आकार विशिष्ट लागतो, शेतीमध्ये इनपुट खूप द्यावं लागतं, तर त्या प्रकारचा आकार महाराष्ट्रात उपलब्ध नाही आणि त्या प्रकारचं इनपुट त्याची क्षमता तितकी महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये उत्तरेत ती आहे, पण इथे तितकी नाहीये आणि त्यामुळेच मग इथे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग तितक्या प्रमाणात यशस्वी झालेलं नाही. खरं तर ते केलं पाहिजे आणि प्रयत्न केला पाहिजे आपण, पण दुसरीकडे त्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये कुठेही शेतकऱ्याची फसवणूक होता कामा नये याची काळजी मात्र आपण घेतली पाहिजे. ती भीती त्या कायद्यामधून शेतकऱ्याला वाटत होती की त्यातनं जे नियम होते कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचे ते लूज करण्याचा प्रयत्न होत असताना वाटलं आणि म्हणून त्यांचा विरोध होता. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगला त्यांचा विरोध नव्हता, उलट त्यातले बरेचसे शेतकरी स्वतः कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करणारेच होते.
तर शेतकऱ्यांची अशीही मागणी आहे की एम एस पी सध्या जवळपास चोवीस ते पंचवीस पिकांसाठी दिला जातो आणि ती संख्या सुद्धा वाढवायला हवी, तर ते खरंच योग्य आहे का?
बरोबर आहे. खरं तर आता तेवीस पिकं बऱ्यापैकी त्यांनी घेतलेली आहेत आणि त्याशिवाय आपल्याकडे एस टी सी नावाचा प्रकार आहे, स्टेट ट्रेडिंग कॉर्पोरेशन, की त्याच्यामध्ये समजा कापूस असेल तर कापसासाठी वेगळं महामंडळ आहे, किंवा मग कोकोनट म्हणजे को नारळ असेल त्यासाठी वेगळं आहे, मिरचीसाठी वेगळं आहे, हळदीसाठी वेगळं आहे, अशी एस टी सी पण आहेत. त्यामुळे ऑलरेडी तेवीस पिकांना एम एस पी प्लस आहे. आता काय आहे की हे सगळं झालंय, या सगळ्याची अंमलबजावणी ग्राउंडला ही अत्यंत आवश्यक आहे. ती तितकीशी तितक्या ह्याच्याने होत नाहीये. त्या अजून पिकं वाढवण्यापेक्षा आहे त्याची अंमलबजावणी करणं हे महत्वाचं आहे.
तर अशीच शेतकऱ्यांची अजून एक मागणी आहे, ती म्हणजेच की भारताने जागतिक व्यापार संघटनेतून बाहेर पडावं, जेणेकरून त्यांची जी काही निर्यात असेल किंवा आयात असेल, जे इतर देशातून आपल्या देशामध्ये धान्य आयात होतं, तर त्याचा त्याच्या किमतींवर परिणाम होऊ शकतो.
बरोबर बरोबर आहे.
तर खरंच भारताने बाहेर पडावं का डब्ल्यू टी ओ मधून?
ते डब्ल्यू टी ओ मध्ये काय झालंय की विकसित देश त्यांच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर अनुदान देतात, आपल्याकडे तर निगेटिव्ह सबसिडी आहे, शेतकरी सरकार देतात, त्यामुळे मग तिथल्या शेतकऱ्यांशी आपला शेतकरी थेट स्पर्धा करू शकत नाही, स्पष्ट आहे. उदाहरणार्थ अमेरिकेमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला साधारणतः सव्वीस लाखाचं अनुदान मिळतं. इथे समजा थेट सरकार सहा हजार रुपये देतं केंद्र आणि सहा हजार राज्य, म्हणजे बारा हजार.
तिथे सव्वीस लाख मिळत आहे. किंवा इथे ॲव्हरेज साईज शेतकऱ्याची हार्डली दोन ते चार एकरमध्ये, तिथे दोनशे पन्नास एकर ही मिनिमम साईज आहे प्रत्येक शेतकऱ्याची. मग अशा प्रकारे मग ती समान स्पर्धा नाही आहे आणि त्यामुळे या अनुदान पद्धतीला आपला विरोध होता. पण डब्ल्यू टी ओमुळे दुर्दैवाने आपण तितकंसं लावून धरू शकलो नाही किंवा आता विकसित ते ऐकलं नाही आणि त्यातून मग शेतकऱ्यांचं म्हणणे की आपण डब्ल्यू टी ओमधनं बाहेर पडावं. पण दुसरीकडे हेही खरं आहे की डब्ल्यू टी ओमुळे जागतिक बाजार खुले होतात आणि त्या मार्गाने शेतकऱ्याच्या समृद्धीचा रस्ता पुढे जात होता की जर निर्यात होत असेल तर त्यातनं मग समृद्धी येते. आता डब्ल्यू टी ओमधून आपण बाहेर पडायच्या ऐवजी ट्रम्पच बाहेर पडण्याची स्थितीमध्ये ते जर बाहेर पडले तर असं डब्ल्यू टी ओ कोलॅप्स व्हायच्या याच्यावर आहे. पण ते कोलॅप्स झालं तर उलट जी काही संधी होती डब्ल्यू टी ओत बाकी काही असो तिथं लढता येत होतं, अन्यायाची मांडणी करता येत होती. आता एकदा बाहेर पडलो आपण किंवा ट्रम्प बाहेर पडले, डब्ल्यू टी ओ बंद आली, तर मग तशी कुठलीच संधी राहणार नाही. मग मग तुमचं तुमचंच काय तुम्ही घेऊन बसा, तसं आहे.
सर, आज जर शेतीची ही अवस्था असेल तर शेती आणि जे जोडधंदे आहेत तर त्याच्यावर कितपत आपण फोकस करू शकतो किंवा करायला हवं शेतकऱ्यांनी?
जसं आता कापसाचं आहे की कापूस महाराष्ट्रात घेतला जातो, गुजरातमध्ये घेतला जातो. मग कापसाचे पिकांचे कमी जास्तीचे इश्यू, रोगांचे किंवा किमतीचे दोन्हीकडे एका देशाचा भाग आहोत आपण. पण ज्या प्रमाणात विदर्भामध्ये आत्महत्या होतात त्या प्रमाणात गुजरातमध्ये होत नाहीयेत. तिथे अमूल आहे असं म्हटलं गेलं. मग अमूलमुळे काय होतं की डेली कॅश फ्लो चालू राहतो, तो एक अनदर सोर्स ऑफ इन्कम आहे आणि त्यामुळे मग तितकी वाईट स्थिती येत नाही. तसं आपल्याकडे होत नाहीये. एकच पीक घेतलं तर त्याच्यावर खूप जास्त डिपेंड व्हायला होतं. मग ते एक पीक पडलं, काही रोगराई आली किंवा त्याच्या किमती पडल्या. आणि आता क्लायमेट चेंज हा तिसरा घटक आहे की दर तिसऱ्या वर्षी पीक बुडतं क्लायमेट चेंजमुळे. आपण आता क्लायमेट चेंजच्या मध्यभागी आहोत, दर तिसऱ्या वर्षी पीक बुडतं. त्यामुळे आता काय होतंय की कुठल्याच वर्षी चांगली किंमत मिळत नाही अशी वेळ येते. कधी की म्हणजे पीकच येत नाही, कधी पीक आलं तर किमती पडतात, कधी क्लायमेट चेंजच्या इश्यूजमुळे प्रॉब्लेम होतात आणि त्यामुळे मग शेतकऱ्याची निराशा वाढत चाललेली आहे. पण मग आता जसं गुजरातमध्ये काही प्रमाणात काही त्यांनी जोडधंदे स्थापन करून, आणि अजून एक तिसरा भाग म्हणजे मग प्रत्येकाचा एखादा नातेवाईक घरातला सरकारी किंवा अशा कुठे स्थिर नोकरीमध्ये वगैरे असेल, खाजगी किंवा सरकारी, तर निदान घर स्थिर राहतं. पण ते सुद्धा नसेल तर मात्र मग अस्थिरता येते. मग आपल्याकडे नोकऱ्या पुरेशा प्रमाणात उपलब्ध होऊ शकल्या नाहीत, सरकारी असो किंवा खाजगी, हा पण एक भाग आहेच.
सर, यालाच जोडून आपण असं म्हणू शकतो का की याला एक आपण सामाजिक अँगल देऊ शकतो, कारण की जसं शेतकऱ्यांमध्ये निराशा वाढते, उत्पन्न जास्त होत नाहीये आणि त्यामुळेच आज जी पिढी शेती करते किंवा जे युवा आहेत जे शेती करतायत तर त्यांना मुली मिळत नाहीयेत, लग्न होत नाहीयेत, तर हा सामाजिक प्रश्न पण कुठेतरी ऐरणीवर आलेला आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे. अ, निश्चित हा खूप मोठा सामाजिक प्रश्न निर्माण झाला आहे की मग एक तर कुठल्या शेतकऱ्याची इच्छा नाही आता की माझ्या मुलांना शेतकरी बनावं. मग ते एक प्रकारचं निगेटिव्ह माइंडसेट असल्यामुळे मग ते मुलं पण शेती करतात, पण ते मनापासून करतच नसतात की त्यांना बाहेर पडायची इच्छा असते त्यांना. त्या बऱ्याच वेळेला गुंतवणूक करण्याची इच्छा नसते शेतीमध्ये आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये जर आपण गुंतवणूक नाही केली तर ते वाढत नाही विशिष्ट पद्धतीने.
आणि त्या पलीकडे जाऊन मग सामाजिक प्रश्न म्हणजे गावात राहणं आता, आणि गावात राहायचं म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती आली, पारंपरिक समाजाला पारंपरिक कल्पना आल्या, तर बऱ्याच वेळेला मुलींना असं वाटतं की मी शहरात जाईल, मी का म्हणून मागे जाऊ. त्यांच्या त्यांच्या इच्छा आणि आकांक्षा आणि स्वतः स्वप्न असतात. मग अगदी शेतकरी सुद्धा आपल्या मुलींचे लग्न मात्र अशा नोकरीत असलेल्या मुलाशी करून देतो की तसं त्याच्या मुलाला मुलगी मिळत नाहीये, पण दुसरीकडे त्याचं लॉजिकच असं होतं की मी मुलीला कुठे चांगल्या ठिकाणी पाठवेन. मग हे सगळंच बघता असं दिसतंय की हा नुसताच तो एकमेव प्रश्न नाही सामाजिक, तो आर्थिक पण आहे आणि काही प्रमाणात राजकीय पण आहे.
सर, एकूणच या चर्चेमध्ये आपण असा विचार करू शकतो की आता इथून पुढे महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रातील शेतीला फ्युचर आहे का? आपण महाराष्ट्रामध्ये आता अजून काय बदल घडवून आणायला हवं की जेणेकरून पुढची पिढी महाराष्ट्रामध्ये शेती करेल आणि इच्छेने करेल?
सदरी स्थिती अशी आहे की शेत शेतीमध्ये जी खाती असतात <clears throat> नावावर शेती, ती खाती वाढत चालली आहेत. का जशी लोकसंख्या वाढत चालली आहे किंवा आता अगदी मुलींनाही अधिकार असतो संपत्तीमध्ये, अशा विविध कारणांनी खाती वाढत चालली आहेत. आणि त्याचवेळी शेतीचा आकारमान मात्र कमी होत चाललेला आहे. विविध विकास प्रकल्प, खाजगी कार्यासाठी हे करणं किंवा मग अगदी गावोगावी आता रॅकेट असतं की बाबा शेतीला असंच पडीक ठेवून नॉन ॲग्रिकल्चर म्हणून करून घेऊन त्याला इतर कामासाठी वळवणं. मग एकीकडे खाती वाढत चालली आहेत, दुसरीकडे शेती मागे येते, आकारमान कमी होत आहे, अशा दुहेरी याच्यामध्ये आपण अडकलोय. तर लोकसंख्या जास्तच आहे, शेतीमध्ये खर्च आहे, तर तिला एकीकडे तिची श्रीमंती वाढली पाहिजे किंवा सत्य संपत्ती वाढली पाहिजे, पण दुसरीकडे मोठ्या प्रमाणामध्ये कारखानदारी आणि सेवा क्षेत्र वाढवून जास्तीच्या लोकसंख्येला तर सामावून घेतलं पाहिजे. मग त्यात आपण कमी पडतो मला वाटतं. आणि त्याचवेळी शेतीमध्ये वाढवायची म्हणजे काय करायचं शेतीमध्ये समृद्धी, तर आपल्याला पुढची दिशा घ्यावी लागेल. मग पुढच्या दिशामध्ये शेतकरी नुसता शेतकरी न राहता त्याला काही प्रमाणात तरी व्यावसायिक बनवता आलं तर, म्हणून मग फार्मर्स प्रोड्युसर ऑर्गनायझेशन अशी कल्पना पण आहे. सहकार जे आहे ते कानाकोपऱ्यात पोहोचवलं पाहिजे, सहकारचे फायदे मिळवून दिले पाहिजे. सहकारी पतसंस्था ज्या आहेत त्या पुन्हा नव्याने उभ्या केल्या पाहिजेत आणि त्या चांगल्या प्रकारे काम करण्याची काळजी घेतली पाहिजे. आणि कोऑपरेटिव्ह स्ट्रक्चर जे आहे, राज्य सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, प्राथमिक कृषी सहकारी संस्था, या सगळ्या पुन्हा एकदा बळकट केल्या पाहिजेत. त्याशिवाय अजून काय करता येईल तर शेतमालाची प्रक्रिया हा मोठा एक मुद्दा आहे की शेतमालाची प्रक्रिया केल्याशिवाय शेतमालाला चांगली किंमत मिळत नाही हे तात्पर्य दिसून आलंय.
असं ब्राझीलमध्ये पण झालेलं आहे की त्यांनी शेतमालाच्या ज्या काही प्रक्रिया केंद्र आहेत तर ते त्याच्यावर जास्त फोकस केलेलं, ते वाढवलेलं आहे.
बरोबर
मग ते आपण महाराष्ट्रात करू शकतो, एकंदर भारतात सुद्धा करूच शकतो आपण तसं.
बरोबर आहे बरोबर आहे की जितकं आपण या क्षेत्रात गुंतवणूक करू आणि त्याच्या सोयी निर्माण करू, food park, mega food park, आणि एकदा ती दिशा निर्माण झाली की त्यातनं देशांतर्गत आणि जागतिक अशी मोठी बाजारपेठ उभी राहील. या सगळ्यामध्ये निर्यातीला प्रोत्साहन देणं हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. की मध्ये लोकसभेच्या वेळी कांद्याचा प्रश्न गाजला होता की किरण सानप नावाचा तरुण होता की आपले पंतप्रधान जेव्हा भाषण देत होते तेव्हा त्याने थेट प्रश्न विचारला की तुम्ही कांद्याचं बोला ना.
तर मग आपले पंतप्रधान म्हणाले की वंदे मातरम. तर परत बोलला की कांद्याचं बोला, ते म्हणाले वंदे मातरम. मग आता हे पडलं तिथलं सीट बीजेपीची पडली. मग ही उत्तरं नाही आहेत की त्या ते खरे प्रश्न आहेत की तुम्ही जर निर्यातीला निर्यात पाडत असू, आपण कधी बंदी घालत असू, सरकार काय विचार करतं की महागाई वाढता कामा नाही, मग तो फक्त ग्राहकाचा विचार करतोय पण शेतकऱ्याचा विचार करत नाहीये. कारण एकीकडे महागाई वाढू नये या कारणाने शेतकऱ्याला योग्य किंमत मिळू द्यायची नाही असं आपण धोरण ठेवलं तर मग पण मग शेतकऱ्याचं उत्पन्न वाढत नाहीये. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये निर्यातीवर बंदी घालताना हजार वेळा विचार केला पाहिजे. एक वेळ कमी पडत असेल तर आयात केलं पाहिजे त्या वर्षी, पण निर्यातीला बंदी घालता कामा नाही. उलट निर्यात चांगली असते. एखादी वर्ष निर्यात केली, पुढच्या वर्षी बंदी घातली तर तिसऱ्या वर्षी जाताना तिकडचा माणूस घेत नाही परत, तो म्हणतो मागच्या वर्षी तुम्ही कुठे होतात. आणि त्यामुळे सातत्याची पण गरज असते. मग हे सगळं लक्षात घेऊन तशी धोरणं आपण ठरवली आणि लावून धरली. आणि त्यामुळे शेती मंत्री जे आहेत, आता समजा माणिकराव कोकाटे आहेत महाराष्ट्रामध्ये, तर त्यांना तशी जाण असावी शेती प्रश्नाची असं वाटतं. पण सध्या ते जे विधानं करतायत ते सोडून त्यांनी शेतकऱ्याला आधार देतील अशी विधानं केली, त्याप्रमाणे लावून धरलं की कसं शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल तर जास्त चांगलं होईल असं मला वाटतं.
सर, समाजामध्ये आज असाही एक गट आहे की ज्यांना असं वाटतं की शेतकऱ्यांसाठी खूपच योजना आलेल्या आहेत, शेतकऱ्यांसाठी विविध योजनेतून अनुदान सुद्धा देखील जास्त आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
एकीकडे सरकार असं म्हणतंय की एक रुपयामध्ये एक रुपया तर भिकारी सुद्धा घेत नाही, आम्ही एक रुपयामध्ये पीक विमा देतोय, हे सरकारचं विधान.
बरोबर.
समाजामध्ये असा एक गट आहे की ज्यांना असं वाटतं की शेतकऱ्यांसाठी खूप काही देत आहे, मग खरंच हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतंय का? किंवा जर एखादी योजना सरकार काढत असेल तर ती खेडेगावामध्ये एखाद्या सामान्य शेतकऱ्यापर्यंत ती कशी पोहोचते, ती साखळी कशी काम करते?
खूप मोठं स्ट्रक्चर आपण उभं केलं आहे. महसूल खातं जे आहे ते सगळं कोऑर्डिनेशन करतं, विकास महाराष्ट्र विकास सेवा आहे, असं आपलं मोठं स्ट्रक्चर आहे. शिवाय कोऑपरेटिव्हचं वेगळं म्हणजे सहकार विभाग आपला पूर्ण आहे, त्याचं एक वेगळं हे आहे. जिल्हा स्तरावर वेगळं आपलं पूर्ण सरकारी स्ट्रक्चर आहे. कधी कधी डुप्लिकेशन आहे, एकच काम राज्य स्तरावरचे पण लोक करतात आणि ते जिल्हा स्तरावरचं पूर्ण नोकर वर्ग सेपरेटली करतो. त्या पर से पगार, पेन्शन, स्ट्रक्चर्स याच्यावर आपण भरपूर पैसा करतो करतो पण या सगळ्यामध्ये कोऑर्डिनेशन तसं काही नाहीये. आणि त्यामुळे मग नक्की कोणाचं काय काम आहे, स्कीम कधी येतात कधी जातात, त्या कोणाला एलिजिबल आहेत की नाही आहेत. कधीतरी खाती तर काय करतात की जो पैसा मिळालेला आहे तो न वापरल्यामुळे परत पाठवून देतात अगदी. जसं काही माणसं एलिजिबल नसतातच काही नसतातच त्याच्यासाठी योग्य खरं तर असतात. मग अशा प्रकारे सध्या काय होत आहे की सोपी युक्ती शोधली जाते. सोप्या युक्ती कुठल्या, तर समजा ही pm किसान योजना किंवा नमो किसान योजना की ज्या सहा सहा हजार रुपये बारा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकून देते. आता ते पैसे टाकल्याने काय होत आहे की तात्पुरता आधार मिळतोय पण त्याचे प्रश्न सुटत नाहीये. की समजा शेत शेत शेतामधला रस्ता शेतामधला रस्ता पाणंद रस्त्यावर बनवायचा आहे तर हे सोपं नाहीये. त्यासाठी अनेक शेतकऱ्यांना एकत्र राहावं लागतं, त्यांची जुनी भांडणं सोडवावं लागतात, त्यांना मग हे नकाशे काढून दाखवून द्यावं लागतं काही गोष्टी, हे उभं राहून नीट करावं लागतं तासन तास बोलून. मग हे सगळं करणं खूप आवश्यक आहे. ते सुटले प्रश्न तर ते ते पुढे जातील आयुष्यात. नुसते पैसे वाटून ते सुटत नाहीये. तर सध्या तरी अशा एका फेजमध्ये आहोत की शॉर्टकट इन्स्टंटचा जमाना आहे. त्यामुळे इन्स्टंट प्रश्न सोडवायचा एक जमाना आहे म्हणे, की पैसे वाटा, प्रश्न सोडवा.
तर त्या इन्स्टंट योजनेमध्ये अजून एक उपाययोजना अशी म्हटली जाते की कर्जमाफी. तर कर्जमाफी जर आपण प्रत्येक वर्षी देतोय तर ते सुद्धा एक शॉर्ट टर्म सोल्युशन आहे.
बरोबर आहे, शॉर्ट टर्म सोल्युशन आहे.
मग ते लॉंग टर्म आपण वापरू शकत नाही, पण तरी देखील सरकार कर्जमाफी करते, ज्याचा आर्थिकरित्या आपण म्हणू शकतो की बराच निगेटिव्ह परिणाम होतो. कर्जमाफी खरंच दिली पाहिजे की नाही?
खरं सांगायचं तर एकदा कर्जमाफी दिली तर परत द्यायची वेळ नको यायला, अशा प्रकारचं काम आपण उभं केलं पाहिजे. आणि शेतकरी इतका समृद्ध झाला पाहिजे की मुळात त्याला कर्ज घ्यायची वेळ त्या कामा नाही. हे जरा आदर्श. प्रत्यक्षात काय होतंय आपल्याकडे की कर्जमाफी देऊन एक प्रकार हे भिकाऱ्याला भीक घालणार काय, की तुम्ही जेव्हा भिकाऱ्याला भीक घालता तेव्हा एक प्रकार तुम्ही सामाजिक जबाबदारीपासून पळत असता की मी त्याला भीक दिली आहे, त्यामुळे आता मला त्या प्रती जबाबदारी उरलेली नाही. प्रत्यक्षात तो भिकारी आहे, म्हणजे तुमचे काहीतरी सामाजिक धोरण चुकलेत, तुम्ही काहीतरी अन्याय करता कोणाला तरी कुठेतरी, आणि म्हणून तो माणूस भिकारी झालाय. आणि त्यामुळे खरं तर भीक न घालता तुम्ही ज्या चुकीची धोरणं करतायत किंवा चुकीच्या पद्धतीने सरकार सर समाज चालवताय, तसंच हा प्रकार आहे सगळा. हे कर्जमाफी देणं हे त्या भीक घालण्याचा प्रकार आहे. सरकार त्याच्यामध्ये उत्सुक असं बरंच नाही नाही म्हणत नाही नाही म्हणत देतं का, त्यांना असं वाटतं की काहीतरी आपण मोठं केलं, तसं ॲडव्हर्टाइजमेंट करता येते. प्रत्यक्षामध्ये तो पैसा गुंतवणुकीसाठी वापरता आला, त्यातनं वेगळ्या प्रकारे प्रश्न शेतकरी शेतीमधले सोडवता आले, शेतीचे नकाशे पूर्ण करता आले, न्यायाधीशांची संख्या वाढवून शेतीमधले जे खटले आहेत, भारतात पाच कोटी जे खटले पेंडिंग आहेत त्यातले अडुसष्ट टक्के खटले हे शेती जमिनीतले, जमिनीविषयी खटले, सिक्स्टी एट पर्सेंट म्हणजे मेजॉरिटी. मग एवढे खटले पेंडिंग आहेत तर तिथे अडकवून टाकले त्याला एक प्रकारे, त्याला गुंतवून टाकले. ते जितके खटले आपण लवकर बाहेर काढू तितका शेतकरी त्यातनं बाहेर पडला आणि कामाला लागेल ना. सध्या खटल्यांमध्ये त्याला शेती करता येत नाहीये. अनेक ठिकाणी शेती पडून आहे विविध कारणांनी, खटले असतील, इनपुट हे नसेल, किमती मिळत नसतील. शिवाजी महाराज काय करायचे की एखाद्याने जर पाच वर्ष शेती नाही केली त्याच्या शेतात तर शेतजमीन काढून घ्यायचे. का तर ती महत्वाची ॲसेट आहे ना, तू करत नाहीस तर मग माझ्याकडे दे परत, दुसऱ्या कोणतं देतो. तसं आपल्याकडे कुठला आज आठ नियम नाहीये. त्यामुळे अगदी शेतकरी किंवा जे जे कॉर्पोरेट किंवा इतर लोक आहेत त्यांच्याकडे जमिनी पडल्या आहेत, ते स्वतःही कसत नाहीये, ते दुसऱ्या कोणाला पण देत नाहीयेत. तर हे सगळं बदलायला पाहिजे.
सर, भारत आपला हा कृषीप्रधान देश आहे आपण असं म्हणतो आणि याच भारतामध्ये जर इतक्या शेतकरी आत्महत्या होत असेल तर सरकारची धोरणं ही कुठेतरी चुकत आहेत हे निश्चितच आहे. त्यामुळेच इथून पुढे शून्य शेतकरी आत्महत्या होतील यासाठी सरकारने योग्य धोरण अवलंबणं हे खूपच गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.